मलाही विंदा विंदा करंदीकरांची आणखी एक कविता वाचून दाखवण्याचं मोह काही आवरत नाहीये कवितेचे शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा एवढं लक्षात ठेवा उंची न आपुले वाढते फारसी वाटून हे वा श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी ती न कामी आपुल्या एवढं लक्षात ठेवा जाणते जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा मात्र तीही माणसे एवढं लक्षात ठेवा चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता उद्योग चिंता घालवी एवढं लक्षात ठेवा विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी सीमा तयाला पाहिजे एवढं लक्ष ठेव दुप्तीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले तो गुरुंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा माणसाला शोभणारे युद्ध माणसाला मानसा, शोभणारे युद्ध एकच या जगी त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात आणि हे सांगत असताना मला त्यांना हेही सांगायचं त्यांनी खर तर जयंतराव अलीकडे शेरशायरी खूप रस घ्यायला लागलेले त्याच्यामुळे मला पण एक शेर आठवतोय जीन पत्थरोंको हमने आता थी धडकणे व बोलणे लगे तो हम पे हम पे बरसने लगे म्हणजे लोकांना आपण मदत केली मोठं केलं त्यांना पंख फुटल्यावर जीन पंथरो पत्थरोको हमने आता थी धडकणे व बोलणे आदा आता अदा की थी धडकणे आता बरोबर आहे साहेब जरा ऐका थोडं आम्हाला कमी करत असेल पण ऐका आता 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 किती धडकणे वो बोलणे लगे थे लगे तो हमी पे बरसने लगे